पांगरी येथील उड्डाणपूल हा नाशिक रोड प्रमाणेच खांब पद्धतीने बनवण्याची मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे. सिन्नर तालुक्यातील पांगरी या गावातून सिन्नर शिर्डी हा महामार्ग जातोय. महामार्गावर पांगरी गावात उड्डाण पुलाचं काम हे बऱ्याच दिवसापासून बंद आहे. या ठिकाणाहून येणारी जाणाऱ्या वाहनांकडून शासनाच्या वतीनं टोल वसुलीही केली जात असून पूल मात्र अद्यापही वाहतुकीसाठी तयार नाही. हा पूल भरीव पद्धतीने बनवण्याचा शासनाचा डाव आहे, मात्र हा डाव कदापि पांगरीकर सहन करणार नाही. पांगरीकरांना या पुलामुळे मोठ्या प्रमाणावर आपली छोटे मोठे व्यवसाय बंद करून उपासमारीची वेळ आली आहे. यामुळे इथून जाणारा पूल खांब पद्धतीनेच व्हावा. शासनाने तसा पूल न बनवल्यास येथील सामाजिक कार्यकर्ते भाऊसाहेब बैरागी हे उपोषणाला बसणार असल्याची माहितीही यावेळी देण्यात आली आहे. पावसाच्या दिवसांमध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाण्याचे तलाव साचतात. यामधून वाहनधारकांनी जायचं कसं असाही प्रश्न सर्वसामान्यांना पडतोय. शासनाने या गोष्टीचा त्वरित विचार करून खांब पद्धतीने पूल त्वरित उभारावा अशी मागणी पांगरीवासियांनी केली आहे.
रस्त्यामुळे जी होणारी अडचण आहे याकडे शासनाने त्वरित लक्ष देऊन लवकरात लवकर त्यांना यातून मुक्त करावं. इथं तसं भराव्याचा पूल करतायत, परंतु भराव्याचा पूल न होता इथं दोन बाजूला गाव असल्यामुळे त्याचा परिणाम गावाच्या वहिवाटीला अडचणीचा निर्माण होतो. म्हणून साठी या ठिकाणी खांबाचा पूल टाकून गावकऱ्यांना सहकार्य करावं ही शासनाला विनंती.
महामार्गावर आज इथं पांगरी बुद्रुक इथे संपूर्ण महामार्गाचे काम चालू झालेले आहे, टोल नाका चालू झालेला आहे, टोल वसुली बी मोठ्या प्रमाणात चालू झालेली आहे. परंतु आज इथं पांगरीचं उड्डाण पुलाचं काम हे अर्धवट राहिलेलं आहे. इथे रोज काही ना काही किरकोळ अपघात घडत्या. आज इथं पावसामुळे कमीत कमी आज पाणी तरी जिरून गेलं, काही आम्ही तिकडे साईडला काढून दिलं तरी आज तिथं मग दहा दहा फूट पाण्याचं इथं पाणी साचलेलं असतं.
इकडंच पाहिजे, इकडंच पाहिजे.
तरी लवकरात लवकर या रस्त्याचं काम नाशिक रोडच्या पुलासारखा उड्डाण पुलासारखा करून आणि खांबाचा पूल तयार करून हे दोन्ही बाजूनी जे विस्थापित झालेलं आहे पांगरी गाव, या पांगरी गावाला न्याय मिळवून द्यावा. शासनाने आता इथे भरावाच्या पुलाची तयारी चालू केलेली आहे, पण माझं शासनाला सांगणं आहे का कुठल्याही परिस्थितीत पांगरीमध्ये भरावाचा पूल होऊन देणार नाही. पांगरीमध्ये पूल होणार तर फक्त खांबाचाच पूल होणार, कारण पांगरी हे गाव रस्त्याच्या दोन्ही बाजूने विस्थापित झालेलं आहे. शेजारी शाळा आहे, शाळेतल्या विद्यार्थ्यांचे बी हाल चालू आहे. पाऊस आला तर पावसानं हाल होत्या, ऊन पडलं तर सगळी धूळ शाळेमध्ये जाती. शेजारी स्मशानभूमी आहे, अक्षरशः त्या बॉड्या घेऊन चाललेले पडलेले इथं इतका डाऊन आहे इथं तयार झालेला. तरी शासनाने लवकरात लवकर पांगरीच्या उड्डाण पुलाचा मार्ग काम मार्गी लावावं, अन्यथा इथं मोठ्या उग्र पद्धतीचं आंदोलन करण्यात येईल.
Star twenty four fast न्यूजसाठी प्रकाश शेळके सह सुधाकर भगत, पांगरी.